नमस्कार मित्रांनो, मी RI Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. MDM पोर्टलवर विद्यार्थी संख्या update व finalize कशी करावी. आता तुम्हाला सर्वात पहिले एक समस्या सांगतो. मी MDM पोर्टलवर गेलो. बघा, MDM पोर्टलवर गेल्यानंतर समस्या काय होते बघा. आता मी रोजची हजेरी आहे, त्यावर जेव्हा मी पटसंख्या टाकतो तर मला असा मेसेज येतो. बघा, इथे माझ्या इथं 0च विद्यार्थी आहे बघा. त्याच्यानंतर इथे आता सध्या 4 विद्यार्थी आहे आणि हे बघा, अलर्ट, इयत्ता 2 उपस्थित विद्यार्थी संख्या नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कमी किंवा समान असावी. आता असं काय येत आहे मला, असं काय येत आहे? आता याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी तिथे जी करंटची 25-26ची जी पटसंख्या आहे तिथं update केलेली नाही, त्यामुळे मला अशा प्रकारचा काय येत आहे, मेसेज करत आहे. तर मला MDM पोर्टलवर जायचं आहे आणि विद्यार्थी संख्या update करायची आहे, म्हणजे 25-26ची update करायची आहे आणि ती finalize करायची आहे. तेव्हा माझी जी पटसंख्या आहे जेव्हा मी तिथे नोंद करील मला अशा प्रकारे मेसेज येणार नाही. कारण की MDM पोर्टलमध्ये कसे समजा तुमच्या दुसऱ्या वर्गाची पटसंख्या 4 आहे तर 4पेक्षा तुमची उपस्थिती 3 असावी, 5 नसावी. आणि जर असं जर चुकीचं भरत असेल तर मेसेज येईल. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, ती पटसंख्या तिथे update करायची आहे. खूप सोपं काम आहे, मोबाईलवरच होते. कुठे आपल्याला कॅफेवर जायचं नाही, कुठं आपल्याला जे ऑनलाईन काम करतात त्याच्याकडे जायचं नाही, आपल्याला घरच्या घरीच आपल्याला करता येते. आणि आमचा आग्रह असतो की तुम्ही घरच्या घरीच हे कामं करावे, खूप सोपे असतात. बघा, आता मला काय करायचं आहे, MDM पोर्टलवर जायचं आहे. आता मी MDM पोर्टलवर जाणार आहे. बघा, त्याकरता मी गुगल क्रोम ओपन करेल आणि त्या गुगल क्रोममध्ये फक्त काय करीन, सर्चमध्ये MDM टाकीन. MDM टाकल्यानंतर का पहिला आहे त्याच्यावर क्लिक करा, त्या पहिल्याच साईटवर. अशा प्रकारे आल्यानंतर इथे काय करायचं, मला कॅप्चा कोड टाकायचा आहे. बघा आता इथे, आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता मी कॅप्चा कोड पासवर्ड नोंद केला. आता इथं कॅप्चा कोड टाकतो. बघा, इथे मला इथे कॅप्चा कोड नोंद करायचा आहे. बघा आता मी इथे अशा प्रकारे इथे नोंद करतो. बघा, आता पुन्हा चेक करून घ्या कॅप्चा कोड 0737C आणि 5. आणि मला काय करायचं आहे, शेवटी ते लॉग इन व्हायचं आहे.
आता लॉगिन झालं. लॉगिन झाल्यानंतर बघा इथे अशा प्रकारे इथे येईल डबा आहे एक इथे, I have read all information, यावर क्लिक करा आणि सबमिट करा. आता सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर स्क्रीन ओपन होईल. आता बघा इथे स्क्रीन ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, झूम करून पाहतो. आता इथे एक नाही प्रत्येक टॅब दिला आहे बघा, PM Poshan daily attendance, PM Poshan, म्हणजे तुम्हाला इथे एक नाही ऑनलाईन उपस्थितीसुद्धा भरता येते या साईडवर जाऊन. PM पोषण हे एक टॅब आहे. इनरोलमेंट बघा, आता इथे इनरोलमेंट आहे, त्यावर क्लिक करूया. पुन्हा खाली इनरोलमेंट आलं आहे, त्यावर क्लिक करूया. आणि आता इथे बघा अशा प्रकारे काय केलं आहे, स्क्रीन आली आहे. आता मला इथे का नाही काय करायचं आहे, पटसंख्या नोंद करायची आहे बघा इथे. आणि इथे बघा सिलेक्ट इयर 25-26 आहे इथे आणि महिना जुलै आहे. हे बघा, हे कसं माहिती आहे का, हे इथे 25-26 असायलाच पाहिजे आणि जुलै महिना चालू आहे, जुलै महिना असायलाच पाहिजे, कारण की इथे मागच्या महिन्यातसुद्धा इथे सिलेक्ट इयर दिला आहे, म्हणजे तुम्हाला इथे मागच्या महिन्याची पटसंख्यासुद्धा अपडेट करण्याची इथे काही सुविधा दिली असेल आणि मागील महिन्याचीसुद्धा जून महिन्याचीसुद्धा पटसंख्या अपडेट करण्याची सुविधा दिली असेल, त्यामुळे असं आला इथे. आता बघा मी इथे पहिल्या वर्गाची पटसंख्या टाकतो. इथे पहिल्या वर्गाची माझ्या इथं 0 पटसंख्या आहे, मी 0 पटसंख्या नोंद केली. दुसऱ्या वर्गाची आता माझ्या इथे 4 पटसंख्या आहे, मग मी इथे 4 नोंद केली. त्यानंतर बघा इथे तिसऱ्या वर्गामध्ये 1 पटसंख्या आहे, तर मी इथे 1 पटसंख्या नोंद केली. बघा इथे जी पटसंख्या आहे ती 1 नोंद केली आणि इथे 4 पटसंख्या, आपला चौथीला 2 पटसंख्या आहे, इथे मी 2 अपडेट केली. आता इथेही तसंच आपल्याला इथे करायचं आहे. पुन्हा तुम्ही आता पडताळणी करा आता, कारण की चेक करणं आवश्यक आहे. Standard 1 0, standard 2 4 आणि स्टँडर्ड 1, स्टँडर्ड 3 1 आणि 4ला अशा प्रकारे पटसंख्या आली. आणि इथे टोटल झाली आहे 7, बरोबर आहे. माझे 7 पटसंख्या आहे, इथे 7 झालेली आहे. बघा इथे 4 4 आणि 1 4 4 आणि 1 5, 5 आणि 2 7. आता मला काय करायचं आहे, इथे अपडेटवर क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुली असा आला आहे. बघा आता माझा डाटा सेव्ह झालेला आहे आणि अपडेट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फायनलाइज करायचं आहे. बघा इथे बाजूला उजव्या बाजूला अपडेटच्या बाजूला फायनलाइज आहे, त्या फायनलवर क्लिक करा. आता असं मेसेज येतो, education <clears throat> Maharashtra government dot says do you really want to finalize, okay.
Final successfully. आणि अशा प्रकारे तुमची पटसंख्या आता इथे काय करा, फायनल झाली. बा इथं आलेली आहे पटसंख्या बघा, इथे फायनलाइज केलेली पटसंख्या इथे आलेली आहे बघा. हे बघा, 0, दुसऱ्या वर्गाची 4, तिसऱ्या वर्गाची 1 आणि चौथ्या वर्गाची 2 अशी इथे एकूण 7 पटसंख्या आली. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ही पटसंख्या काय करता येते, फायनलाइज करता येते. तर मित्रांनो, या पद्धतीचा तुम्ही वापर करा. अतिशय हळू आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सांगितलं आहे आणि मोबाईलवरच कामं होतं ते. आपल्याला कुठे नेट कॅफेवर जायचं नाही. जे लहान लहान कामे आहे ना ते आपल्याला मोबाईलवरच करता येते. तर धन्यवाद. आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आता हे सांगण्याची आवश्यकताच नाही आहे, हे आपल्यालाच समजायला हवे. धन्यवाद.